एखादे अभियान यशस्वीपणे राबवण्याचे प्रभावी माध्यम असलेल्या शाळा महाविद्यालयात केंद्र सरकारने तीन नवीन कायद्यांमध्ये सुधारणा करून ते संमत केले आहेत, ज्या कायद्यांची तातडीने अंमलबजावणी करण्यासही सुरुवात झाली आहे. या कायद्यांची महाविद्यालय विद्यार्थ्यांना माहिती व्हावी तसेच प्रसार व्हावा यासाठी मोखाडा पोलिसांनी मोहिते महाविद्यालयामध्ये कार्यशाळेचे आयोजन करून पोलीस व विद्यार्थी चर्चासत्र संवादाचे आयोजन केले होते. या चर्चासत्राला प्राध्यापक, विद्यार्थी, कर्मचाऱ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. भारत सरकार भारतीय दंड संहिता अठराशे साठ ऐवजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर ऐवजी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व पुरावा कायदा अठराशे बहात्तर ऐवजी भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस याप्रमाणे या तीनही कायद्यांमध्ये बदल केला आहे. हे तिन्ही कायदे एक जुलैपासून देशात लागू करण्यात आले आहेत. यावेळी मोखाडा पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे यांनी नवीन कायद्यांबाबत विद्यार्थी तसेच शिक्षकांना माहिती देऊन शंका समस्यांचे निराकरण केले. तसेच आपल्या आदिवासी भागात अल्पवयीन मुलींचे विवाह होत असतील तर सुजाण नागरिक म्हणून आपण पुढाकार घेऊन थांबवावा असे आवाहन देखील केले. यावेळी पोक्सो, वाहतुकी संदर्भातील कायदे, मानवी हक्क आदींबाबत पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे यांनी मार्गदर्शन केले. या कायद्यांची माहिती देण्यासाठी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे यांच्या आदेशान्वये मोखाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते, पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, उपप्राचार्य यशवंत शिंदे, तुकाराम रोकडे, प्रवर्तन काशीद, नवनाथ शिंगवे, माधुरी आहिरे, रघुनाथ मोरे आदींसह विद्यार्थी हे उपस्थित होते.